नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. सात हजाराहून अधिक कीटकनाशक कंपन्यांचे परवाने रद्द, केळीसह वीस जिन्नसांच्या निर्यातीवर सरकार देणार भर. नाबार्डकडून हवामान धोरण दोन हजार तीस जाहीरनामा सादर. तमिळ शेतकऱ्यांचे मानवी कवट्यांसह दिल्लीत आंदोलन आणि खाजगी डेअरी कंपनी हटसन ॲग्रोच्या नफ्यात दुप्पट वाढ. आता बातम्या विस्तारानं. बनावट कीटकनाशकांना आळा घालण्याच्या उद्देशानं लागू केलेल्या KYC तपासणीच्या सुधारणेला मोठं यश आलंय. त्यानुसार देशभरातील सात हजाराहून अधिक कीटकनाशक कंपन्यांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. आता फक्त दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी कंपन्या केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समिती अर्थात C I B R C कडे नोंदणीकृत आहे. नोंदणी नसलेल्या कंपन्यांच्या उत्पादनांची विक्री रोखण्याची सूचना राज्यांना करण्यात आली आहे. याशिवाय सरकार लवकरच इंडियन पेस्टिसाइड मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच I P M S portal करणार आहे. त्यातून विक्री आणि वितरण डेटा रेकॉर्ड केला जाईल. शेड्यूल एच कीटकनाशक कृषीशास्त्राचे प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तींनाच विकण्याचे नियम असतानाही त्याची अंमलबजावणी होत नाही. सध्या अशी कीटकनाशकं शेतकऱ्यांना काउंटरवर विकली जातात आणि किरकोळ विक्रेते हेच मुख्य सल्लागार बनले आहेत. हे चित्र सरकारला बदलायचं आहे. नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांनी कृषी उद्योगांना कीटकनाशकं विकण्यापासून कीटक नियंत्रणाकडे जाण्याचे आवाहन केलं आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापनावर भर देण्याची सूचनाही त्यांनी केली आहे. केळीसह वीस कृषी जिन्नसांच्या निर्यातीवर केंद्र सरकार आता भर देणार आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारताची कृषी निर्यात जवळपास नऊ टक्क्यांनी घसरली आहे. त्यामुळं आता सरकारनं निर्यातीला चालना देण्यासाठी योजना तयार केली आहे. यात मुख्यतः केळी, आंबा, बटाटे आणि बेबीकॉर्नचा समावेश आहे. याशिवाय द्राक्ष, पेरू, डाळिंब, टरबूज, कांदा, हिरवी मिरची, शिमला मिरची, भेंडी, लसूण, शेंगदाणे, अल्कोहोलिक पेये, काजू, म्हशीचं मांस, गूळ आणि नैसर्गिक मधही यादीत आहेत. जागतिक निर्यात बाजारपेठेत मागणी असलेल्या पण भारताचा वाटा कमी असलेल्या जिन्नसावर भर दिला जाणार आहे. गेल्या वर्षी लाल समुद्रातील संकट, रशिया युक्रेन युद्ध आणि देशांतर्गत निर्बंध यामुळे निर्यातीला फटका बसला. दरम्यान येत्या काही वर्षात जागतिक निर्यातीतील भारताचा वाटा अडीच टक्क्यांवरून चार ते पाच टक्क्यांपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट असल्याचं वाणिज्य मंत्रालयाचे सचिव राजेश अगरवाल यांनी सांगितलं. National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्डनं हवामान धोरण दोन हजार तीस जाहीर केलं. जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून नाबार्डचे अध्यक्ष शाजी केवी यांनी हा जाहीरनामा सादर केला. हरित म्हणजे कृषी क्षेत्रातील वित्तपुरवठ्याची भारताची वाढती गरज पूर्ण करणे हा त्यामागील प्रमुख उद्देश आहे. नाबार्डचं हवामान धोरण दोन हजार तीस हे चार प्रमुख बाबींवर भर देतं. त्यात हरित कर्जाला गती देण्याबरोबरच व्यापक बाजारपेठ बनवण्याची भूमिका निभावणं, नाबार्डचं अंतर्गत हरित परिवर्तन, धोरणात्मक संसाधन एकत्रीकरण याचा समावेश आहे. दोन हजार तीस पर्यंत दोन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचण्यासाठी भारताला दरवर्षी अंदाजे एकशे सत्तर अब्ज डॉलर्सची गरज आहे. त्या दृष्टीनं सध्याचा हरित वित्तपुरवठा अत्यंत अपुरा आहे. मानवी कवट्या आणि हाडे घेऊन तामिळनाडूतील शेतकरी राष्ट्रीय राजधानीत आंदोलन करत आहेत. तामिळनाडूच्या National South Indian River Interlinking Farmers असोसिएशनकडून दिल्लीतील जंतर मंतर परिसरात हे आंदोलन केले जात आहे. नद्या जोडण्याच्या मुद्द्यावरून केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी हे आंदोलक शेतकरी गेल्या वर्षात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कवट्या आणि हाडे सोबत घेऊन आले आहेत. संघटनेचे अध्यक्ष अय्याकन्नू म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीदरम्यान पंतप्रधानांनी पिकांचा नफा दुप्पट करण्याचा आणि नद्या एकमेकांना जोडण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप असे काहीही झाले नाही. या शेतकऱ्यांना निदर्शनासाठी पोलिसांनी परवानगी नाकारली होती. नंतर त्यांनी न्यायालयाकडून परवानगी मिळवली. सरकारने जर त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर वाराणसीला जाऊन पंतप्रधानांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. खाजगी क्षेत्रातील डेअरी कंपनी असलेल्या चेन्नईस्थित हटसन ॲग्रोच्या नफ्यात दुप्पट वाढ झाली आहे. हटसन ॲग्रो प्रॉडक्ट म्हणजे एच ए पी हा ब्रँड दक्षिण भारताबाहेर विस्तारण्याच्या कंपनीला चांगलाच फायदा झाला आहे. कोविडमधील दोन वर्षात कंपनीला काहीसा फटका बसला होता. मात्र महाराष्ट्र, ओरिसा, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश सारख्या नवीन बाजारपेठांनी मोठा हात दिला. आता दुधाची खरेदी आणि विक्री सामान्यतः पूर्ववत झाल्याचं कंपनीनं म्हटलं आहे. सध्या कंपनी सुमारे चार लाख शेतकऱ्यांकडून थेट संकलन करत आहे. दुधाच्या खरेदीमध्ये शेवटच्या तिमाहीत वीस पॉईंट तीस टक्के तर संपूर्ण आर्थिक वर्षात एकोणचाळीस पॉईंट शून्य चार टक्के वाढ नोंदवली गेली. त्यामुळे एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या चौथ्या तिमाहीत निव्वळ नफा दुप्पट होऊन बावन्न कोटीवर पोहोचला, तर संपूर्ण आर्थिक वर्षात नफा दोनशे सदुसष्ट कोटी रुपयांवर पोहोचला. आधीच्या वर्षांच्या एकशे सहासष्ट कोटींच्या तुलनेत निव्वळ नफ्यात एकसष्ट टक्के वाढ झाली. ऑपरेशन्समधून शेवटच्या तिमाहीत दोन हजार सत्तेचाळीस कोटी रुपये तर संपूर्ण वर्षभरात सात हजार नऊशे नव्वद कोटी रुपये महसूल जमा झाला.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.